राज्य उत्पादन शुल्क kolhapur विभागाच्या गडहिंग्लज पथकाने गोवा बनावटीच्या अवैध मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. राजू सुनील चौधरी असं बेळगावमध्ये राहणाऱ्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून एकूण 7,65,480 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये निव्वळ मद्याची किंमत 3,15,480 व वाहनाची किंमत 4,50,000 इतकी आहे. ही कारवाई आज पहाटे 4च्या दरम्यान दोडामार्ग तिलारी पाटणे फाटा मार्गावरील तिलारीनगर येथे करण्यात आली, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज पथकाचे निरीक्षक प्रमोद खरात यांनी आज रविवार दिनांक 8 जून दुपारी 12च्या दरम्यान दिली आहे. आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज पथकाचे निरीक्षक श्री प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव, सर्वश्री जवान संदीप जानकर, संदीप चौगुले, भरत सावंत, हर्षवर्धन भोसले, राहुल शिंदे, महिला जवान स्वप्नाली बेडगे व जवान वाहन चालक अविनाश परीट यांनी सहभाग घेतला.